आज मी सांगणार आहे सोंगाड्याबद्दल. तांबडी माती हा चित्रपट जेव्हा अयशस्वी झाला आणि खास करून दादांवरती टीका झाली समीक्षकांकडून, तर त्याच्यामुळे दादा अत्यंत निराश झाले होते. त्यांनी असं ठरवलं होतं की यापुढे आपण सिनेमाच्या वाटेला जायचं नाही. भालजींनी दादांना बोलवलं आणि सांगितलं की तुमच्यावर जी टीका होती आहे ना, त्याचं कारण मी आहे. जर का तुमच्याकडे पैसे असतील तर आपण एक चित्रपट बनवूया आणि मी तुम्हाला सांगतो की बघा प्रेक्षक आहेत ते कसे स्वीकारतील, परंतु तुमचं ह्या चित्रपटामधलं जे कॅरेक्टर असेल ना ते एकदम साध्या आणि भोळ्या माणसाचं असेल, हिरोचं. दादांचं जरा भालजींशी एक थोडंसं बोलचाली पण झाली, कारण त्यांच्या मनामध्ये तो सगळा रुबाबदार हिरो होता. हिरोईनची भूमिका कोण करेल हा जेव्हा प्रश्न निर्माण झाला तेव्हा दादा जयश्री गडकरांकडे गेले, त्यांच्या घरी गेल्या आणि त्यांना विचारलं की तुम्ही काम कराल का हिरोईनचं? तर त्या म्हणाल्या हो मी करेन ना काम. परंतु जेव्हा शूटिंगसाठी तारखा घेण्याची वेळ आली तेव्हा जयश्रीबाई म्हणाल्या की मी असं कधीच म्हणालेच नव्हते की मी काम करेन म्हणून.